रंगोत्सवात व्यासपीठावर satish Joshi यांनी अखेरचा श्वास घेतला. ज्येष्ठ अभिनेते satish Joshi यांचं निधन, रंगभूमीवर घेतला अखेरचा श्वास. मराठी कलाविश्वातील ज्येष्ठ अभिनेते satish Joshi यांचं बारा मे रोजी निधन झालं आहे. याबद्दल त्यांचे मित्र राजेश देशपांडे यांनी माहिती दिली. राजेश देशपांडे यांनी त्यांच्या अधिकृत Facebook अकाउंटवरून ही दुःखद बातमी प्रेक्षकांना दिली. Satish Joshi यांचा फोटो शेअर करत त्यांनी लिहिलं, आमचे ज्येष्ठ मित्र अभिनेते satish Joshi यांचं रंगोत्सवात स्टेजवर दुःखद निधन झालं. भूमिका साकारताना रंगभूमीवर देह ठेवणे म्हणजे खरोखर परमभाग्य. Satish Joshi आपण कायम प्रेक्षकांच्या लक्षात राहावं. आपल्याला तमाम रंगकर्मी आणि नाट्यरसिकांतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. तर अत्यंत दुःखद बातमी, भावपूर्ण श्रद्धांजली अशा प्रकारच्या कमेंट्स अनेकांनी केलेल्या आहेत. Satish Joshi यांनी अनेक चित्रपट, मालिका, नाटकांमध्ये महत्त्वाच्या भूमिका साकारल्या होत्या. यशोदा गोष्ट श्यामच्या आईची या मालिकेत ते शेवटचे झळकले होते. दिग्दर्शक वीरेंद्र प्रधान यांच्या बहुतेक मालिकांमध्ये त्यांनी काम केलं होतं. अभिनेते अतुल काळे यांनी त्यांच्या सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत Satish Joshi यांना श्रद्धांजली वाहिली आहे. त्यांनी सतीश जोशींचा फोटो शेअर करत लिहिलं, जोशी गुरुजी यांचं आज निधन झालं. त्यांनी मला आणि माझ्या कुटुंबाला खूप सपोर्ट केला होता. त्यांच्या आत्म्याला शांती लाभो. ओम शांती. अनेक कलाकारांनी रंगभूमीवर अखेरचा श्वास घेतला आहे. Satish Joshi यांना देखील रंगभूमीवरच देवाज्ञा झाली. सृजन the creation या संस्थेचा चौथ्या वर्धापन दिनानिमित्त एक कार्यक्रम सुरू होता. सृजनोत्सव या रंगोत्सवाचा कार्यक्रम सुरू असताना त्यांचं निधन झालं.